2 दिवसांपूर्वी जन्म झालेल्या बाळाला म्हणजेच अर्भकाला पळविण्याच्या उद्देशाने दाराशा हॉस्पिटलमध्ये फिरताना पकडले. संतोष प्रभाकर सातपुते, वय 53, राहणार लोणार गल्ली, उत्तर सदर बाजार असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ही घटना 22 एप्रिल रोजी रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत लक्ष्मीबाई गणेश हजारीवाले, वय 38, राहणार उत्तर सदर बाजार, लोधी गल्ली यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी लक्ष्मीबाई हजारीवाले यांच्या मुलीला प्रसूतिकळा आल्याने त्यांना 20 एप्रिल रोजी दाराशा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांनी 22 एप्रिल रोजी रात्री 1च्या सुमारास गोंडस मुलीला जन्म दिला. त्यांना वॉर्डमध्ये दाखल करण्यात आले होते. त्यांच्या जवळ बाळ होते. दरम्यान रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास आरोपी हा त्या वॉर्डात आला आणि तो तेथे रेंगाळत होता. तो बाळाला उचलण्याचा प्रयत्न करीत असताना त्या बाळाच्या आईला जाग आली, तेव्हा तिने जोरात आरडाओरडा सुरू केली. यानंतर हा प्रकार उघडकीस आला, अशा आशयाची फिर्याद हजारीवाले यांनी दिली आहे. या फिर्यादीवरून संतोष सातपुते याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान सातपुते हा खडी क्रशर कंपनीत असून तो मागील काही दिवसांपासून मानसिक तणावातून जात आहे. शिवाय त्याने घटनेच्या वेळी नशेत असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. या घटनेचा तपास हेड कॉन्स्टेबल राहुल मनोहर करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.